श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मॉर्गन स्टॅनले ही गुंतवणूक, बँकिंग तसंच वित्तीय संशोधन क्षेत्रातली ख्यातनाम संस्था. महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचा आढावा घेणारा अहवाल मॉर्गन स्टॅनलेनं प्रकाशित केला आहे. या अहवालात महाराष्ट्र अनेक क्षेत्रांमध्ये अग्रेसर असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या अहवालातल्या निरीक्षणांविषयी अधिक माहिती देत आहेत अर्थतज्ज्ञ राजेश कदम.
महाराष्ट्र 2030 पर्यंत 1 दशलक्ष कोटी डॉलर पर्यंत आपलं सकल उत्पन्न पोहोचवण्याचं उद्दिष्ट पोहोचू शकतो. या यशाचं कारण की त्याची सामूहिक सामाजिक प्रगती, वित्तीय शिस्त, मजबूत नेतृत्व आणि ऐतिहासिक पायाभूत आधारित असलेला खंबीर पाया, यामुळेच महाराष्ट्र भारताच्या वाढीचा मुख्य स्रोत बनलाय. तर याच्यात महत्वाचे मुद्दे असे आहेत की महाराष्ट्राचं सकल उत्पन्न जे आहे आजच्या दिवशी ते 536 बिलियन डॉलरचं आहे. ते जवळपास सिंगापूरच्या अर्थव्यवस्थेजवळ आहे आणि ते भारताच्या एकंदर सकल उत्पन्नात म्हणजे जीडीपी मध्ये 13.7%, 13.7 म्हणजे जवळजवळ 3.75% योगदान देतो. 2030 पर्यंत ही 1 ट्रिलियन डॉलर म्हणजे 1 दशलक्ष कोटी डॉलर पर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे, ज्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प म्हणजे पायाभूत प्रकल्प आणि इतर क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जाते. त्याचबरोबर कृषी, उद्योग आणि सेवा क्षेत्रात सुद्धा महाराष्ट्राने महत्वाची प्रगती केलेली आहे. राज्याने शिक्षण, आरोग्य, लैंगिक समानता, सामाजिक समानतेसाठी सुद्धा मोठी पावलं उचलली आहेत आणि महाराष्ट्र हे भारताच्या एकूण निर्यातीत 15.5% योगदान देतोय आणि थेट विदेशी गुंतवणूक प्राप्त करणारं हे सर्वात मोठं प्रमुख राज्य आहे. त्यामुळे याच्यामध्ये हे राज्य जे आहे त्याच्यामध्ये आज असं म्हटलं जात आहे तर जे सर्वात मोठं राज्य हे आर्थिकदृष्ट्या सर्वात मोठं राज्य आहे, ज्याचा भारतामध्ये पहिला नंबर लागतोय, आर्थिक उत्पादनात 3.75% योगदान देतोय आणि राज्याची राजधानी जी आहे हे देशातलं सर्वात मोठं आणि प्रमुख आर्थिक केंद्र आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आज जर बघाल तर सगळी इन्शुरन्स, मोठ्या इन्शुरन्स कंपन्यांची, मोठ्या रिअल इस्टेट कंपन्यांची किंवा मोठ्या बँकांची किंवा शेअर बाजाराची ऑफिसेस सुद्धा याची केंद्र ही सुद्धा MUMBAIतच आहे.
महाराष्ट्रानं सेवा क्षेत्रात केलेली कामगिरी तसंच अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राविषयी या अहवालात नोंदलेली निरीक्षणं काय आहेत हे कदम यांनी सांगितलं.
कदम सांगतात,
Maharashtra ने पारंपरिक उद्योग व निर्माण क्षेत्रावरून सेवा क्षेत्राकडे वळण घेतलं. विशेषतः तंत्रज्ञान, बँकिंग आणि विमा क्षेत्रात गेल्या दशकात सेवा क्षेत्रातल्या जीडीपीतील वाटा हा जवळजवळ 9.25% वाढलाय. महाराष्ट्र हा भारताच्या निर्यातीत 15.5% योगदान देतोय. येथे विविध प्रकारच्या वस्तूंची निर्यात केली जाते आणि MUMBAI आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यासारख्या प्रमुख बंदराचा त्याच्यात समावेश आहे. आणि आता येणाऱ्या काही महिन्यांमध्ये वाढवण बंदर हे साधारण MUMBAI च्या उत्तरेला साधारण एक 190 किलोमीटरवर वाढवण बंदर हे प्रस्थापित होत आहे आणि त्यामुळे 298 मिलियन मेट्रिक टनचं एवढी आपण त्यातली आयात निर्यात ही आपण साध्य करू शकतो. तर त्यामुळे हे राज्य विदेशी थेट गुंतवणुकीसाठी सुद्धा हे ठिकाण ठरलंय. त्यामध्ये राज्यामध्ये Mumbai metro, trans harbour link, Navi Mumbai विमानतळ आणि महत्वाच्या महामार्गांसारखे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प सुद्धा चालू आहे, ज्यामध्ये विकास व गुंतवणूक वाढवण्यास मदत होते. त्यानंतर महाराष्ट्राचं कर्जाचं जीडीपीचं उत्पन्न हे 15.5% आहे, हे भारतातल्या इतर राज्यांमध्ये सर्वात कमी आहे. त्यामुळे या राज्याला विकास प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करताना काहीही अतिरिक्त कर्ज न घेता सुद्धा आपण ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकतोय. महाराष्ट्र राज्य सरकारने नवीन ज्या ऊर्जा आहेत म्हणजे सोलार म्हणा किंवा विंड म्हणा, त्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकल म्हणा, त्यानंतर सेमीकंडक्टर उत्पादन यासाठी विविध प्रोत्साहन आणि धोरणात्मक पाठिंबे देऊन गुंतवणूकदारांना आणि त्याच्यामध्ये जे कोणी असे प्लॅन्ट्स टाकणारे इन्व्हेस्टर असतील ते सुद्धा किंवा इलेक्ट्रिक वाहन घेणारे ग्राहक असतील त्यांना सुद्धा त्यांनी त्यासाठी विविध प्रोत्साहनं दिलेली आहेत आणि त्यासाठी ठोस पावलं उचललेली आहेत.
मॉर्गन स्टॅनलेच्या अहवालात नमूद केलेली महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाची उद्दिष्ट गाठण्यासाठी कोणत्या दिशेनं प्रयत्न केले पाहिजेत याविषयी अर्थतज्ज्ञ मुकुंद चितळे म्हणतात.
महाराष्ट्र नावच असं आहे की त्याच्यात राष्ट्र हा शब्द येतो, त्यामुळे आपण विचार करताना आपण या राष्ट्राचे नागरिक आहोत, महाराष्ट्राचे नागरिक आहोत असं समजून जर विचार केला तर या होणाऱ्या प्रगतीमध्ये आपण काय सहभाग करू शकतो हा मला वाटतं पहिला विचार करणं आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारचं राज्य जेव्हा प्रगती करतं तेव्हा जी मोजमाप होते ती शक्यतो झालेलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्ते, धरणं, विमानतळ या यांनी होते, परंतु त्याचबरोबर त्या अनुषंगाने निर्माण होणारी जी संधी असते ती संधी या राज्यातल्या लोकांना मिळते का बाहेरच्या राज्यातल्या लोकांना मिळते हाही एक महत्वाचा प्रश्न असतो. दिसणारं इन्फ्रास्ट्रक्चर जेवढं महत्वाचं तेवढं त्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे होणाऱ्या सोयी आणि गैरसोयी हे पण महत्वाचं असतं. आज आपण जेवढे लोक शहरात राहतो, महाराष्ट्रात किंवा गावात राहतो, त्या शहरातल्या रस्त्यांची जर आपण परिस्थिती बघितली तर कमी बोललेलं बरं अशी वेळ आलेली आहे. आणि त्याच्यामुळे जसं नवीन इन्फ्रास्ट्रक्चर वाढतं तसं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण कसं मेंटेन करतोय, त्या स्वच्छता पाळून त्या गोष्टी होतात की नाही. आणि या ठिकाणी मला असं नेहमी वाटतं की समाजाचा सहभाग हा अत्यंत आवश्यक असतो. जर समाजाने ठरवलं की आम्ही स्वच्छता पाळू तर कुठलंही शहर अस्वच्छ होऊ शकत नाही. परंतु बऱ्याच वेळा आपल्या अपेक्षा एवढ्या असतात की राजकीय लोकांनी ते काम बघावं किंवा ब्युरोक्रसी किंवा म्युनिसिपालिटीने काम बघावं, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करत राहू. मला वाटतं या प्रकारे कुठल्याही राज्याची प्रगती कधीच होणं शक्य नाही. परंतु आपण रिपोर्टच्या अनुषंगाने विचार केला तर इथे काय काय होऊ शकतं, तर आजकाल असं दिसतं की मोठ्या शहरामधनं मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी कमी होत चालली आहे आणि तिकडे सर्व्हिस सेक्टर ज्याला म्हणता येईल अशा कॅपॅसिटी वाढत चालल्या आहेत. साहजिकच आहे की जागांच्या किमती जशा वाढतात तशा तेवढ्या जागेमध्ये राहून मॅन्युफॅक्चरिंग करून प्रॉफिट मिळवता येईल ही शक्यता कमी राहते आणि त्यामुळे सर्व्हिस सेक्टर तिकडे वाढत राहतो. याचाच परिणाम हळूहळू मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हा शहरापासून लांब जिथे जागा असेल, सोय असेल अशा ठिकाणी होत राहतो आणि मग त्यातनं होणारं स्पेशलायझेशन किंवा त्यातनं होणारे व्यवसाय हे इतर ठिकाणी पण लोकांना नोकरी पुरवायला पूरक राहतात. हे जे ट्रान्झिशन होतं की मॅन्युफॅक्चरिंग मोठ्या शहरातून कमी मोठ्या शहरात आणि कमी मोठ्या शहरातून आणखी इतर गावामध्ये होत जातं, त्याचा समाजाला नक्कीच उपयोग होतो, कारण त्या त्या ठिकाणी लोकांना नोकरी मिळण्याची जास्ती उपलब्धता निर्माण होते.
आर्थिक विकासात सामाजिक बाबींचं योगदानही महत्त्वाचं आहे. तसंच विकास कामांमध्ये सामान्य नागरिकांनी सहभागी होणं आवश्यक आहे, असंही चितळे यांनी अधोरेखित केलं.
समाजाच्या वृद्धीसाठी किंवा समाजाच्या वाढीसाठी काय काय आवश्यक आहे, तर मला असं वाटतं की जशी राजकीय स्थैर्य आवश्यक आहे तसंच सामाजिक सलोखा, शैक्षणिक वृद्धी आणि सांस्कृतिक समाधान या तीन गोष्टी आवश्यक असतात. ज्याला सामाजिक आपण म्हणतो त्याच्यामध्ये या पूर्ण प्रोसेसमध्ये लोकांचा सहभाग किती असतो असा विचार केला तर पुष्कळ असं दिसतं की यातला लोकांचा सहभाग फारच कमी असतो. काम करताना ग्राउंड लेवलला काय काय अनुभव येतात, हे अनुभव वरच्या माणसापर्यंत कसे पोहोचवावे हा नेहमीच पडलेला प्रश्न आहे. त्या प्रश्नाला आतापर्यंत तरी कोणी समाधानकारक उत्तर काढलेलं नाही. ज्यांची ओळख असेल त्यांनी वर जाऊन सांगावं, परंतु बाकीच्यांनी मात्र आपसात बोलत राहावं. मला वाटतं समाजाच्या उन्नतीसाठी ही कधीच चांगली गोष्ट नाही. त्यामुळे त्या त्या क्षेत्रातले जे तज्ज्ञ असतील आणि ज्यांचा नक्कीच सरकारी किंवा इतर क्षेत्राशी संबंध असो किंवा नसो, पण त्यांच्याकडनं त्या त्या विषयातली मतं मागून त्याचा आपल्या पॉलिसीसाठी कसा परिणाम करून घेता येईल याचा विचार अवश्य करून घेणं योग्य राहतं. शैक्षणिक क्षेत्र जर म्हटलं तर शैक्षणिक क्षेत्रात इतक्या मर्यादा घालून ठेवलेल्या आहेत सध्या इथे काम करणाऱ्या लोकांना की ते अतिशय कठीण क्षेत्र बनलेलं आहे. ऍट the same time बाहेरून येणाऱ्या संस्थांसाठी आपण मोठमोठी शहरं उभारतोय आणि त्यांना फॅसिलिटी करून देतोय, याची आपण सांगड कशी घालणार याचं मला वाटतं आवश्यक आहे. कारण मॉर्गन स्टॅनलीचा रिपोर्ट बघितला तर ते आपल्याला काय दाखवतात, ते इन्फ्रास्ट्रक्चर वाढणार आहे, परंतु नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवून समाजाची उन्नती होतेच असं सांगता येत नाही. आणि त्यामुळे त्यातला शेवटचा मुद्दा जो आहे की सांस्कृतिक ज्याला वाढ असं म्हणता येईल, तर ती सांस्कृतिक वाढ तेव्हा जेव्हा होते की जेव्हा इथे राहणारी माणसं आपापसात स्नेहसंबंध चांगले राखून एकमेकाच्या मदतीसाठी काम करतात. आणि या सर्व प्रोसेसमध्ये मला तरी नेहमी असं वाटतं की जेवढं काम राजकीय पक्ष सरकारच्या थ्रू करतात तेवढंच काम त्या त्या गावात काम करणाऱ्या सामाजिक संस्थांनी त्या स्कीमच्या राबवण्यामध्ये आपापली हातभार लावून आणि त्यांचा उपयोग करून जर सरकारने ती कामं केली, म्युनिसिपालिटीनी कामं केली तर सध्या जी वाढ होते त्यापेक्षा प्रचंड प्रमाणात वाढ होऊ शकते. पण बराचसा प्रश्न असा असतो की हे सगळं करणार कोण, आणि नेहमी आपल्याला असं वाटतं की दुसऱ्या कोणीतरी केलं पाहिजे, याच्यामध्ये माझा काही सहभाग नाही. परंतु जेव्हा ऐकणाऱ्या प्रत्येकाला वाटेल की मी यात काहीतरी करू शकतो आणि प्रत्येकजण आपापल्या उंचीवर, आपापल्या पातळीवर किंवा आपापल्या गावात काहीतरी करायला सुरू शकेल, तेव्हा नुसताच मॉर्गन स्टॅनलेनी दाखवलेला रिपोर्ट नाही तर त्याच्याहून भरमसाठ आपण वाढ करू शकतो. प्रश्न फक्त आपल्या स्वतःच्या असलेल्या कॉन्फिडन्स बद्दल आहे, त्याच्यासाठी करण्याचा प्रयत्न करण्याचा आहे आणि याच्यात पारदर्शकता ठेवून कुठेही करप्शन हा शब्द येणार नाही अशी काळजी घेऊन जर कामं केली तर मला वाटतं आपली वाढ प्रचंड होऊ शकते. आपण अशी इच्छा प्रदर्शित करूया आणि अशी देवाशी प्रार्थना करूया की हे करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना तेवढी शक्ती, बुद्धी आणि युक्ती मिळो, म्हणजे आमची प्रगती चांगली होऊ शकेल.
महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या वाटचालीत सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांचा सहभागही महत्त्वाचा आहे, हे या अहवालाच्या निमित्तानं पुन्हा स्पष्ट झालं आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.